खर्डीकर क्लासेसमध्ये नुकताच दहावी बारावीचा गेट टुगेदर पार पडला. या कार्यक्रमावेळी शिक्षक व पालकांना पुढील शिक्षणासंबंधित मार्गदर्शनपर कार्यक्रम सादर करणारे महाराष्ट्र राज्य शासनाच्या तंत्रशिक्षण संचालनालयाच्या विभागाचे माजी उपसंचालक प्राचार्य अनिल श्रीकृष्ण अंधारे यांनी खर्डीकर क्लासेसला भेट देत मार्गदर्शन केले. मागील एकतीस वर्षांपासून खर्डीकर क्लासेसमध्ये मानसिकरित्या कमकुवत खचलेल्या विद्यार्थ्यांना आपल्या मार्गदर्शनाने सक्षम बनवून आपल्या पायावर उभे राहायचे बळ खर्डीकर क्लासेसने दिले. आज जवळजवळ हजारो विद्यार्थी ऐंशी ते नव्वद टक्के गुण मिळवून पास झालेले आहेत आणि सर्वात अभिमानाची गोष्ट अशी की गेल्या तीस वर्षात तीनशेपेक्षा जास्त विद्यार्थी नव्वद टक्के गुण मिळवून यशस्वी झाले आहेत. तर अंधारे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की पुढच्या काळात आव्हाने खूप येतील, त्या आव्हानांचा सामना करून जीवनात यशस्वी होण्याचा मूलमंत्र देत क्लासेसच्या गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार अंधारे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच क्राईम पेट्रोल फेम अभिनेते सतीश नायकोडी यांनी खर्डीकर क्लासेसला विशेष उपस्थिती दर्शवत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतेवेळी सांगितले की शिक्षण ही यशाची गुरुकिल्ली मानली जाते. ठाणे जिल्ह्यासह मुंबई व राज्यातील तसेच आता परदेशातील विद्यार्थी याच यशाची गुरुकिल्ली मिळवण्यासाठी डोंबिवलीत असलेल्या नामांकित खर्डीकर क्लासेसमध्ये विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आतापर्यंत जवळपास हजारो विद्यार्थ्यांचे भवितव्य या क्लासेसने घडवले आहे. आता महाराष्ट्र बाहेरील राज्यांमध्ये तसेच परदेशापर्यंत पोहोचून विद्यार्थ्यांचे भवितव्य घडवले आहे. जर आपल्या यशाला गवसणी घालायची असेल तर खर्डीकर क्लासेसला अवश्य भेट द्या, असे सांगून क्राईम पेट्रोल फेम अभिनेते सतीश नायकोडी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच शिक्षण तज्ज्ञ सुरेश वावल यांनी सांगितले की स्वतःवर, तुमच्या क्षमतांवर आणि तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा. स्वतःला सकारात्मक प्रभावांनी वेढून घ्या आणि पुढे जात राहा. यशाचा मार्ग लांब आणि आव्हानात्मक असू शकतो, परंतु खर्डीकर सरांचे मार्गदर्शन आणि खर्डीकर क्लासेसची तुम्हाला लाभलेली साथ, तर मग तुम्ही कोणत्याही अडथळ्यांवर मात कराल आणि महानता प्राप्त कराल. म्हणून यशाचा मार्ग निवडायचा असेल तर खर्डीकर क्लासेसला घट्ट जोडून राहा, मग यश तुमचं स्वागत करेल, असे त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. यावेळी खर्डीकर क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष सुनील गणपत खर्डीकर सर यांनी विद्यार्थ्यांना शालेय व महाविद्यालयीन जीवनात कठोर परिश्रम घ्यावे, विद्यार्थ्यांनी नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा, आई वडिलांबरोबर शिक्षकांचा देखील आदर करावा व समाजातील मान्यवरांशी देखील विनम्र राहावे. विद्यार्थ्यांनी कोणत्याही प्रकारच्या अंमली पदार्थांमध्ये व्यसनाधीन होऊ नये, असे सांगत जीवनात सतत यश मिळाले तर हुरळून जाऊ नये, कारण नियतीला मान्य नसेल तर क्षणात राजाचा रंक होतो, असे सांगून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून आपल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. संदेश दाबणे, न्यूज सेवन नेटवर्क, डोंबिवली.